आज आपल्या शाळेतील विद्यार्थिनी स्वरा सुतार ही श्रीकृष्ण जन्माच्या निमित्तानं एक सुंदर असं पाळण्याचं गायन करणार आहे. तर प्रथमतः आपण तिचं यामध्ये स्वागत करूया आणि तिला एक विनंती करूया की तिनं गायन करायचं आहे. One two three start.
Shravan मासी ओ अष्टमीला चांदण्या रात्री krushna निजला कडेवरी, घेऊन कृष्णाला यशोदा अंगाई गाई बाळाला, जो बाळा जो जो रे जो. श्रावण मासी ओ अष्टमीला देवकी पोटी krushna जन्मला, तोडून बेड्या बंध सोडला, चरणाच्या प्रतापी मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. चरणाच्या प्रतापी मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, आनंदाच्या घरी आनंद झाला, साऱ्या गोकुळी सोहळा केला, म्हणी यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. म्हणी यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. सावळ्या कृष्णाचं रूप देखन, मोहई मदार गोड हसन, हाती बासरी दिसे शोभून, पाहुनी होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. मोर पिसांचा मुकुट शिरी, दया दुधाची आवड भारी, गोप गोपिकांचा सखा मुरारी, पाण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. पाण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. ओठी बासरी सावळा रंग, पाण्यात बाळ शोभे श्रीरंग, गोपी खेळती कृष्णाच्या संग, पाहुनी रूप झाल्या त्या दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी रूप झाल्या त्या दंग, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण बाळाला ठेवून पाण्यात, गाई यशोदा अंगाई गीत, गोप गवळणी पुढे नाचत, बाळकृष्णाची दृष्ट काढत, जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाची दृष्ट काढत, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारसे आले, त्रैलोकीचे देव आनंदी झाले, यशोदा घरी पाळणा झुले, श्रीकृष्ण नाव बाळास दिले, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण नाव बाळास दिले, जो बाळा जो जो रे जो.
जोरदार टाळ्या वाजवू तिच्यासाठी.
सुंदर असं गायन तिनं केलेलं आहे. आपण देखील त्याच्यामध्ये थोडंसं तल्लीन झालो होतो आणि सुंदर असा पाळणा म्हटलेला आहे.